सर्वांना नमस्कार. माझं नाव मीनाक्षी विलासराव गायकवाड जय. माझं इयत्ता आठवी ते बारावीपर्यंत शिक्षण हे मोरेश्वरमध्ये झालेलं आहे. टेन्शन नाही घेऊन जास्त बोल नाही करणार आहे कोणाला. संपते मला इथं.
विष्णू घायाळ विष्णू घायाळ कोण आहे?
मी सर सातवी ते बारा.
सर्वप्रथम मी माझ्या गुरुजनांना आणि मित्रमैत्रिणींना नमस्कार. माझं नाव आरती लालच धनवटे राजूर. माझं सहावी ते बारावी तर राजूरमध्येच मोरेश्वर शाळेत शिक्षण झालं आणि बी एड संभाजीनगर. आता मी पुण्यात राहते. आदित्य बिर्ला हेल्थ इन्शुरन्समध्ये डेव्हलपमेंट मॅनेजर म्हणून काम करते.
नारायण पुंगळे. हॅलो.
हॅलो.
जवळ घे जवळ घे.
परिचय पूर्ण झालेला आहे का? प परिचय आहे सर. आहे ना? हॅलो. मी नारायण पुंगळे बोलतो. हॅलो. माझं शिक्षण पाचवी ते दहावीपर्यंत मोरेश्वरला झालेलं आहे. सगळ्या पूर्ण ओळखतच मला.
चला. कोण आहे? Hello hello.
नमस्कार मी नंदा अशोकराव बोर्डे. माझं पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण राजूर येथेच झालं. आणि अकरावी बारावीचा तर काही विषयच आला नाही कारण मला दहावीत इंग्रजीनं थांबून ठेवलं. आणि मला त्याचं खंत काही वाटत नाही आहे पण माझ्या विद्यार्थ्यांनी माझ्या मुलांनी ती भरून काढली कारण.